shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सहा जुलै, वार रविवार आणि या दिवशी आलेली आहेत आषाढी एकादशी. या आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी, मोठी एकादशी असे अनेक नावाने ओळखले जाते. हिंदू कॅलेंडरमधील चार पवित्र महिने असलेल्या चातुर्मासाची सुरुवात असल्याने ही एकादशी विशेष मानली जाते. देवशयनी म्हणजेच देव भगवान विष्णू शयनी अवस्थेत प्रवेश करतात, जे गाढ निद्रा किंवा ध्यान अवस्थेत असते. या दिवशी भगवान विष्णू क्षीरसागरात म्हणजेच दूध महासागरमध्ये शेष सर्पावर गाढ निद्रा अवस्थेत प्रवेश करतात, तेव्हा त्यांचे आध्यात्मिक महत्त्व हे खूप मोठे आहे. हा दिव्य विश्रांतीचा काळ चार महिने असतो, जो कार्तिक महिन्यातील प्रबोधिनी एकादशीला संपत असतो, ज्याला कार्तिकी एकादशी असे देखील म्हणतात. आषाढी एकादशीचे महत्त्व विष्णूंच्या निद्रानाशाच्या प्रारंभात आहे, म्हणजेच चातुर्मास सुरू होते आणि हा काळ आध्यात्मिक साधना, तपश्चर्या आणि धार्मिक विधी करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. आषाढी एकादशीचा दिवस हा भगवान विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा दिवस आहे, ज्याचा मुख्य उद्देश मोक्ष प्राप्त करणे असा होतो. या आषाढी एकादशीचे व्रत केल्याने आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. भगवान विष्णूंचा भरभरून आशीर्वाद प्राप्त होतो. तसेच आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचे पुण्यफळ देखील प्राप्त होते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि विष्णूंच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या रविवार आषाढी एकादशीला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाहीत. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात विठ्ठलाची कृपा तुमच्या कुटुंबावर होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला सकाळीच घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, यानंतर त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी करायचा आहे. शक्य असेल तर बारा वाजण्याच्या आतच हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात.
आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळे असते. प्रत्येक महिन्यात एकादशीला व्रत करावे असे आपले धर्मशास्त्र सांगत असते, परंतु आपल्यांना प्रत्येक महिन्यात एकादशीचं व्रत करणं शक्य होत नाही आणि म्हणून किमान आषाढी एकादशीचं व्रत तरी आपण सर्वांनी आवर्जून करावे. यामुळे आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं पुण्यफळ हे प्राप्त होतेच, परंतु आपल्या आयुष्यात असणाऱ्या ज्या काही अडचणी, संकट, दुःख जे आहे तर ते देखील दूर होतात. या आषाढी एकादशीचा प्रारंभ पाच जुलैला सायंकाळी सात वाजता होणार आहेत आणि समाप्ती सहा जुलैला रात्री नऊ वाजता होणार आहेत. आणि यामुळे आपल्याला उदय तिथीनुसार आषाढी एकादशी ही रविवारी साजरी करायची आहे. ज्या घरात आषाढी एकादशीला हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. कारण आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंसोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा केली जाते. त्यामुळे धनप्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आषाढी एकादशीचा दिवस हा खूप शुभ मानला जातो. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी सतत आर्थिक अडचणी येत असतील, तुमच्या घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नाही, एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, त्यामध्ये काहीतरी अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरात हवा तसा पैसाच येत नाही, आलेला पैसा हा कोणत्या आणि कोणत्या कारणाने घरातून निघून जातो, हातातून जास्त प्रमाणामध्ये पैसा खर्च होतो, तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे म्हणजेच फक्त पैसाच असतो असं नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा गरजेचं असतं. किंवा घरामध्ये प्रेम, एकोपा असणे, घरामध्ये कुठलेही दुःख, संकट नसणे, हे सर्व प्रकारचे वातावरण आपल्या घरामध्ये असेल तरच त्याला लक्ष्मी नांदणे असे म्हटले जाते. आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु त्या पैशासोबतच आपल्या घरातील वातावरण हे लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून तुम्हाला आषाढी एकादशीला आवर्जून ही एक वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात. त्यामुळे पहा, एकादशीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाही असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितले जाते. आणि या उपायाने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले नक्कीच आपल्याला जाणवत असतात. आणि म्हणून आपल्याला हा उपाय आवर्जून उद्या आषाढी एकादशीला करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या आषाढी एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे. दोन्ही हात जोडून आपल्याला भगवंताचे आभार मानायचे आहेत की त्यांनी आपल्याला हा दिवस दाखवला.
यानंतर तुम्हाला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये एक तुळशीपत्र, चिमूटभर हळद आणि थोडेसे गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे शुद्धीकरण होतं, पवित्र होते. त्यामुळे आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. यानंतर आपलं घर हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. शक्यतो या दिवशी घराची फरशी पुसू नका, कारण पहा आषाढी एकादशीला कुठल्याही जीवजंतूंची हत्या केली जात नाही आणि म्हणून जर आपण या दिवशी फरशा पुसल्या तर आपल्या घरामध्ये एखादा किडा असेल किंवा मुंग्या असेल तर त्या मरतात. म्हणून असं म्हणतात की या दिवशी घराच्या फरशा पुसू नये, फक्त तुम्हाला वरच्यावर झाडू मारून घेता आला तर घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्या अगोदर तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा करून घेतली तरीसुद्धा चालेल किंवा डायरेक्ट हा उपाय करून तुम्ही तुमच्या देवघरातील देवांची पूजा केली तरीही चालेल. उपाय करण्यासाठी तुम्हाला एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तांब्याचं भांडं असेल तर ते घ्या किंवा स्टीलचा तांब्या घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद आणि गोमूत्र असेल तर मग थोडं गोमूत्र टाकायचं आहे आणि हे पाणी तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर प्रवेशद्वारावरती शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन तुम्हाला पुसून काढायचा आहे. त्याचबरोबर जिथे तुमची तुळस आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला हे पाणी शिंपडायचं आहे आणि तिथली जागा सुद्धा स्वच्छ करायची आहे. यानंतर आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, तुम्ही इतर दिवशी हळदीचं लेपन करत नसेल तर हरकत नाही, परंतु आषाढी एकादशीला तुम्हाला आवर्जून उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. यानंतर आपल्याला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. तांब्याचा कलश असेल तर तो घ्या किंवा स्टीलचा घेतला तरी चालेल. त्या कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं एक नाणं टाकायचं आहे आणि त्यावरून तुम्हाला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. मातीची पंती घ्यायची आहे. त्या पंतीमध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप किंवा तेल घालायचं आहे. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि तो दिवा तुम्हाला प्रज्वलित करून त्या तांब्यावर आपण प्लेट ठेवली आहे तर त्या प्लेटमध्ये ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला थोडीशी हळद एका वाटीमध्ये घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये पाणी टाकून त्याची पेस्ट बनवायची आहे आणि आपल्या घराच्या बाहेर जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला तुम्हाला या हळदीने एक चौकोन काढायचा आहे आणि पूर्ण हळदीने तुम्हाला तो चौकोन जो आहे तर तो भरून काढायचा आहे ओल्या हळदीने. यानंतर तुम्हाला हा जो तांब्या आहे तर हा तांब्या त्या चौकोनावरती हळदीवर तुम्हाला ठेवायचा आहे आणि आपण जो दिवा तिथे ठेवला आहे तर तो दिवा देखील तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर ना त्या दिव्यामध्ये आपल्याला एक कापराची वडी आणि एक लवंग हा टाकायचा आहे.
त्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या बाहेर एक रांगोळी काढायची आहे. मग ही रांगोळी तुम्ही गाय वासराची काढली किंवा विठ्ठलाची काढली किंवा तुम्ही गोपद्म काढले तरीही चालेल, परंतु या दिवशी आपल्याला पिवळ्या आणि लाल रंगाने रांगोळी जी आहे तर ती काढायची आहे. घरासमोर या दिवशी रांगोळी काढणे अत्यंत शुभ मानले जाते. यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद निर्माण होते. तसेच हे देवी लक्ष्मीचे स्वागत करण्याचा एक मार्ग देखील असतो. यानंतर तुम्हाला सात तुळशीची पानं घ्यायची आहेत, एक लाल किंवा पिवळ्या रंगाचा धागा घ्यायचा आहे आणि त्यामुळे तुम्हाला ही सात तुळशीची पानं बांधायची आहेत. यानंतर ही तुळशीच्या पानांची माळ तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती टांगायची आहेत. आतल्या साईडने किंवा बाहेरच्या साईडने जिथे तुम्हाला टांगायला जागा असेल तिथे तुम्हाला लावायची आहेत. जेव्हा तुम्ही अशी तुळशीची माळ तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती आषाढी एकादशीला लावतात तेव्हा आपल्या घरामध्ये असणारे दोष, इडापिडा, अलक्ष्मी, दरिद्रता जे आहे तर ते सगळं काही आपल्या घरातून निघून जाते आणि आपल्या घराकडे देवी लक्ष्मी ही आकर्षित होते. यामुळे घरातील गरिबी ही देखील दूर होते. आपल्या घराची, मुलांची, कुटुंबाची अगदी भरभरून प्रगती व्हायला सुरुवात होते. यानंतर तुम्हाला उंबरठ्याचं पूजन देखील करायचं आहे. जिथे आपण हळदीचं लेपन केलं आहे त्याला हळद, कुंकू, अक्षदा लावायच्या आहेत, फुलं अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर जिथे आपण दिवा लावला आहे तर देवाला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे. जिथे आपण रांगोळी काढलेली आहे तर तिथे सुद्धा हळदी कुंकू लावायचं आहे आणि पूजा करायची आहे. तसेच हळदीने एक स्वस्तिक आपल्याला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा काढायचा आहे आणि त्याच हळदीने तुम्हाला त्या स्वस्तिक खाली ओम विष्णवे नमः हा मंत्र तुम्हाला हळदीने लिहायचा आहे आणि त्याला सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो आषाढी एकादशीला करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही व्रत नसेल केलं किंवा कुठली सेवा तुमच्याकडनं झाली नाही, परंतु फक्त एवढा उपाय जर तुम्ही जर केला तर तुम्हाला संपूर्ण एकादशीचं पुण्यफळ जे आहे ना ते प्राप्त होईल. देवी लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर तुम्हाला तुळशीपाशी सुद्धा एक रांगोळी आवर्जून काढायची आहे. तुळशीपाशी एक दिवा लावायचा आहे तुपाचा. तसेच तुम्ही तुळशीपाशी सांगितल्याप्रमाणे गोपद्म किंवा इतर कुठली रांगोळी तुम्हाला येत असेल तर ती काढायची आहे. तुळशीला दिवशी जल अर्पण करू नका, स्पर्श करू नका, फक्त साईडनेच तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून तुळशीची पूजा करायची आहे. आणि शक्यतो ही पूजा देखील तुम्ही सकाळीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. आता जी माळ तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावलेली आहे तर ती नंतर काय करायची तर पहा, जोपर्यंत ती तीन चार दिवस राहील तोपर्यंत राहू द्यायची आहे. जेव्हा सुकेल तेव्हा ती काढून तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायचे आहेत किंवा तुम्ही तुमच्या तुळशीच्या कुंडीमध्ये एक खड्डा करून तिथे पुरून टाकू शकता. कलशामध्ये जे पाणी असणार आहे तर ते तुळस सोडून इतर झाडाला घालायचं आहे. एक रुपयाचं नाणं हे तुम्हाला नेहमी तुमच्या पर्समध्ये ठेवायचं आहे, ते खर्च करायचं नाहीत आणि दिवा हा तुम्हाला स्वच्छ करून वापरायचा आहे. भगवान विष्णूंना तुळशी ही खूप प्रिय आहे असं मानलं जातं, त्यामुळे या दिवशी न विसरता भगवंताला तुळशीपत्र आवर्जून अर्पण करा. हे तुळशीपत्र जर तुम्ही तुमच्या देवघरामध्ये विष्णूंना, विठ्ठलाला किंवा बाळकृष्णांना अर्पण केला तरीही चालेल, त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. जर तुम्ही हे तुळशीपत्र अर्पण करताना तुमच्या मनातील इच्छा जर व्यक्त केली तर भगवंत ती इच्छा नक्कीच पूर्ण करतात असे देखील म्हटले जाते. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा छोटासा उपाय जो आहे तर तो उद्या आषाढी एकादशीला आवर्जून करायचा आहे. घरामध्ये सुतक असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांनी सुद्धा ही सेवा करू नका. मग तुम्ही कुटुंबातील एखाद्या सदस्याला ही सेवा करायला सांगू शकता. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.